नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 18 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, आवक आली आहे 40 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली आहे 161 क्विंटल, किमान दर 4905 रुपये, कमाल दर 5225 रुपये, सर्वसाधारण दर 5120 रुपये जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती बीड, आवक आली आहे 71 क्विंटल, किमान दर 3975 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4878 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली आहे 5256 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 5225 रुपये जात आहे लोकल हरभरा.